जलसंपदा मंत्र्यांनी विहीर आणि बोअरवेलच्या पाण्यावरती कर भरण्याचा आदेश काढला. यामुळे आधीच महागाईने त्रस्त असलेला शेतकरी आणखी संकटात सापडला आहे.
सरकारनं आता शेतकऱ्यांच्या विहिरीतील पाण्यावर डोळा ठेवला असून शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणाऱ्या पाण्यावर देखील कर भरावा लागणार आहे. या संदर्भातील आदेश जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी काढला आहे. तर शेतकऱ्यांच्या सर्व विहीर आणि बोरवेलची देखील शासन दरबारी नोंद होणार असून यासाठी कर भरावा लागणार आहे. जगाचा पोशिंदा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शेतकऱ्यांना अगोदरच अस्मानी संकटांनी घेरलं तर आहेच, याशिवाय पिकाला योग्य तो हमीभाव देखील मिळत नाही. असं असताना सरकारनं शेतीसाठी लागणाऱ्या विहीर बोरवेलच्या पाण्यावर कर भरण्याचा आदेश काढल्यानं शेतकरी हैराण झाले आहेत. या संदर्भात शेतकरी दत्तू भोई यांनी सरकारच्या निर्णयासंदर्भात तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली.
पेरूचा बगीचा करतो, शेती पण करतो. शेती आहे जवळजवळ 55 बिघे शेती करायला घेतली लोकांची. त्याच्यात तुम्ही जर आता असे कर लादायचा प्रयोग जर चालू केला आहे, लादा तुम्ही कर, आमच्या शेतीवर कर लादा, पाण्यावर कर लादा, काय लावायचा तेवढा लावा, पण ज्या टायमाला आम्ही मरू ना, आमच्या बांबूचा कर घ्या, आमच्या हारांचा कर घ्या, जे माणसं चालतील रस्त्याने त्या रस्त्याचा पण त्यांच्याकडनं कर घ्या का तुम्ही याच्या मागं चालले का? हा शेतकरी होता, मेला, चांगला झालं, कर देऊन गेला, अजून काय कर घ्यायची ते पण घ्या, आमचं काहीच म्हणणं नाही. शेतीवर पहिले तुम्ही पहा, तर शेती करतो कसा, कोणत्या हिशोबाने जगतो मरतो त्याचा तुम्हाला विचार नाही. तुम्हाला फक्त कर हवा आहे, कुठल्याही मार्गाने तुम्हाला कर हवा आहे, तुम्ही घ्या, आमचं नाही म्हणणंच आहे. शेतकरी येणं असा येणंच देतो, येणं द्यायचं कामच आहे त्याच्यावालं. फळ नाही भेटलं चालेल, त्याचं पीक नाही पिकलं चालेल, पण आम्हाला कर मिळाला पाहिजे. हा तुमचा हेतू साध्य आहे, तुम्ही करून घ्या, कारण सत्ता तुमच्या ताब्यात आहे, तुमच्या मनात येईल तर तुम्ही करणार. शेतकरी काय करणार हो, यांनाच देणार आहे, दुसरं त्याच्याकडं पर्यायच नाही आहे ना. पीक टाकतो, वर अवलंबून राहतो त्यावर, निसर्ग साथ देत नाही, कधी पाणी नीट पडत नाही. तुम्ही गटर लाईन पॅक करून टाकल्या, सिमेंट कॉन्क्रीटच्या केल्या, त्याच्यामुळे जमिनीत पाणी मरत नाही, ते जमिनीतलं पाणी सरकुलन बाजूला साईडला जमिनी विहिरींना होत नाही, विहिरींचं पाणी आटतं, शेतकरी आत्महत्या करायला कारण काय, तुम्हीच लोक आहे आता.
दरम्यान या महागाईच्या काळात होरपळून निघणाऱ्या शेतकऱ्याला वीज बिल, पाणी बिल, बी बियाणे, खते, पेट्रोल, डिझेल या सर्व खर्च वजा जाता काहीही हातात उरत नसल्यानं शेतकरी हवालदिल झाला आहे. Vedh News साठी senior correspondent Anil Gunjal, Nashik road.